सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आज आपण पुरंदर तालुक्यातील जवळार्जुन गावामध्ये डेंग्यू सदृश्य दोन रुग्ण सापडले. तर ते दोन रुग्ण सापडल्यानंतर ग्रामपंचायतीने त्याची माहिती आरोग्य विभागाला दिली. त्यानंतर ह्या रुग्णासंदर्भात कशा पद्धतीने कुठं रुग्ण सापडले, त्याच्यावर यांनी उपाययोजना काय केली, त्यांनी ग्रामपंचायतीला सूचना दिल्यानंतर ग्रामपंचायतीने त्याच्यावर काय पावले उचलली, त्यांच्यातील किती आशा वर्कर उपस्थित होत्या, हे ह्यासाठी आपण या ठिकाणी आता माहिती घेणार आहोत. या ठिकाणी आज ह्या जवळार्जुन ग्रामपंचायतीमध्ये जिल्हा हिवताप कार्यालयामधून श्री शौकत इनामदार कीटक संवारक हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. एक ग्रामपंचायतमध्ये आलेले आहेत. त्यांच्याबरोबर तालुका विस्तार अधिकारी चौरे प्रकाशजी चौरे साहेब यांनी या ठिकाणी ह्या सर्व कार्यक्रमाचं आयोजन केलं की कशा पद्धतीने या गावामध्ये डेंग्यू सदृश्याच्या ही झालेली परिस्थिती आहे ती आटोक्यात आणण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजेत, यासाठी चौरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जेजुरीचे रोटे साहेब असतील, त्याचप्रमाणे आरोग्य सहाय्यक चंद्रकांत कुदळे असतील, युगांत किन्नर असतील आरोग्यसेवक, त्याचप्रमाणे त्यांचे आशा वर्करमधल्या सर्व कारंडे असतील, पवार असतील, शेंडगे असतील, सुतार मॅडम असतील, या सर्वच या ठिकाणी उपस्थित राहिले आणि यांनी काय काय कशा पद्धतीने याचं नियोजन केलं ते आता त्याची सविस्तर माहिती कोण चौरे साहेब, तालुका विस्तार अधिकारी चौरे साहेब देत आहेत.
तर प्रथम नमस्कार. मागील 2 दिवसापूर्वी आपल्याकडं डेंग्यू पॉझिटिव्ह रुग्ण जवळार्जुन गावात निघाला. तो स्क्रीनिंगमधला आहे. रेग्युलरमधला जरी असता, एकाच वेळी जर 3पेक्षा जास्त रुग्ण निघाले असते तर आपल्याकडं आपण सात उद्रेक घोषित केला असता, पण दोन रुग्णामध्ये 8 दिवसाचं अंतर असल्यामुळे आपण ह्या गावामध्ये शुक्रवारपासून रुग्ण निघाला त्याच दिवशी संपूर्ण आशा कार्यकर्ती, संपूर्ण आरोग्य सेवक, प्राथमिक आरोग्य बेलसरचा पूर्ण स्टाफ त्या दिवशी इथं या ठिकाणी मिटिंग घेतली आणि प्रत्येक वाडी वस्तीवरती कीटकशास्त्रीय सर्वेक्षण करून प्रत्येक रुग्णाची चौकशी करायची, प्रत्येक पाणीसाठी पाहायचे, फ्रीज पाहायचा, टेरेस पाहायचे, परिसर पाहायचा आणि पूर्ण डासांच्या अळीचा नष्ट करायचं. आणि डासांची अळी नष्ट केल्यानंतर कुठल्याही रुग्णाला इथून पुढे ताप भरणार नाही किंवा त्याला डेंग्यू पॉझिटिव्ह होणार नाही. ह्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र बेलसर यांच्या सर्व स्टाफ आणि मावडी उपकेंद्र येथील आशा कार्यकर्ती, पांडेश्वरच्या आशा कार्यकर्ती तसेच माझे आरोग्य सेवक, आरोग्य सहाय्यक यांच्यामार्फत घरोघरी 7 दिवस कंपल्सरी आपण कीटकशास्त्रीय सर्वेक्षण करून प्रत्येक पाणीसाठ्यामध्ये गप्पी मासे, ॲबेटिंग आणि आरोग्य शिक्षण देण्याची कार्यवाही करत आहोत. आपण 7 दिवसानंतर जवळार्जुन गावामध्ये कुठलाही इंडेक्स 5% जास्त वाढणार नाही आणि 7 दिवसानंतर जवळार्जुन गावातील वाड्या वस्तीवरती कोणत्याही प्रकारचा रुग्ण निघणार नाही, यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना या सर्व राबवण्याची तयारी केलेली आहे. तसेच करतोय बी. ग्रामपंचायत मार्फत श्रीमती लोणकर मॅडम यांना फोन करून मी दूर फवारणी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. दूर फवारणी करताना 037 या पद्धतीनेच करायची. तसेच गावात मायकिंग करून आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळावा याबाबत ग्रामसेवक यांच्याशी चर्चा केलेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र बेलसर, उपकेंद्र मावडी यांच्यामार्फत सर्व आशा आणि आरोग्य सेवकामार्फत येत्या 7 दिवसात पूर्ण पांडेश्वर आणि पूर्ण जवळार्जुनच्या वाड्या वस्त्यांचा कीटकशास्त्रीय सर्वेक्षण करून संपूर्ण पाणीसाठे झाकून ठेवा हा मेसेज सगळ्यांना गेला पाहिजे. संपूर्ण पाणीसाठ्यावरती गप्पे मासे सोडा किंवा तुम्ही तुमचे पाणीसाठे आठवड्यातून एक दिवस कोरडे करा, वाळवा, सुकवा आणि परत भरा. म्हणजे डेंग्यूच्या डासांची अंडी ची चेन ब्रेक होईल, परिणामी तुमच्याकडं कुठलाही रुग्ण निघणार नाही आणि कुठल्याही रुग्णाला ताप भरणार नाही. तसेच आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्र बेलसर मार्फत सोमवारपासून परत आमचे 2 आरोग्य कर्मचारी जास्तीचे वाढवून जवळार्जुनचा पूर्णपणे आमच्या आरोग्य खात्यामार्फत सर्वेक्षण, ॲबेटिंग, गप्पे मासे सोडणे, रक्तनमुने घेणे हे सगळे ॲक्टिव्हिटी पूर्ण होणार आहे.
धन्यवाद साहेब. यामध्ये विषय असा की आता ग्रामपंचायतमध्ये 5 तारीख ना, 5/7/2025 शनिवार रोजी आलो असताना या ठिकाणी ग्रामसेवकसुद्धा उपस्थित नाही आहेत, ग्रामपंचायतचे कुठले सदस्य उपस्थित नाही आहेत.
5
ही एक खेदाची बाब आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नारायणांना पोटे हे उपस्थित आहेत, या ग्रामपंचायतचे कर्मचारी दिलीप पोटे उपस्थित आहेत, पण ग्रामपंचायतमधील बाकीचे जे पदाधिकारी आहेत ह्यांची इथं अनुपस्थिती जाणवली, ती प्रामुख्याने गांभीर्याने घेण्याचे गरजेचे आहे. यानंतर थोडंसं मार्गदर्शन जिल्हा हिवताप कार्यालयाचे श्री शौकत इनामदार आपल्याला थोडक्यात करतील.
आताचे जे 7 डेंग्यू दुसरे झालेला आहे तिथे जाऊन कंटेनर सर्वे यांनी केलेलं आहे ते पाहायचं आहे त्याच्यामध्ये. आणि जे फ्रीज जिथे आडुसा जात नाही तिथे जाऊन पाहून येणं हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे.
ठीक आहे, धन्यवाद. यानंतर कोण बोलते का ग्रामस्थामधून कोण काय तुम्हाला काय बोलायचं अण्णा? काय?
तुम्हाला.
नाही नाही, मला नाही काय बोलायचं.
ठीक आहे, धन्यवाद.